मित्रांनो, नवरात्रामध्ये काय करायचं आणि काय करू नये आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि शा श्राद्ध संपल्यानंतर नवरात्र चालू होत आहे, तर तसंच नऊ दिवस उपवास करायचे आणि त्या उपवासामध्ये काय खायचं आणि काय खाऊ नये. त्यानंतर रात्रीचा आणि दिवसाचा दोन्ही टाइमचे उपवास करणारे त्यांना काय पालन करायचे आहे आणि कुठल्या नियमाचे पालन करायचे आहे आणि नवरात्रामध्ये हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला नवरात्रीच्या कॅलेंडरनुसार नवरात्रीमध्ये काय करावे आणि काय करू नये, तर चला बघूया आपण. देवी दुर्गेला समर्पित करतो आपण हा पवित्र महिना आहे आणि सण नवरात्रचा हा संपूर्ण भारतामध्ये मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो. नऊ दिवसाचा उत्सवात आपण देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपाची पूजा केल करतो आणि भक्त त्यांच्या इच्छेपूर्वी करणं पूर्ण करण्यासाठी उपवास करतात. तथापि नऊ दिवसांचा नऊ दिवसात देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी काही विशेष नियमांचे पालन बी करतात. त्यानंतर त्यांचे महत्त्व पण मानले जाते आणि हिंदू धर्मामध्ये नवरात्री अगदी उत्साहात साजरी केली जात असते. नवरात्रीमध्ये देवीची मनोभावी पूजा करतात. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षी नवरात्री ही शुभ उत्सव शुभ सोमवारी आली. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने संपेल. या नऊ दिवसात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या काळामध्ये अनेक भक्त उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये उपवास केल्यास तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा काळ आत्मशुद्धी, आध्यात्मिक साधना आणि देवीचा आशीर्वाद घेण्याचा आहे. या नियमाचे पालन केल्याने उपवास यशस्वी होतो आणि देवी दुर्गेकडे विशेष आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पाळले जाणारे नऊ नियम, तर चला कुठले आहे ते नियम आपण जाणून घेऊया. नवरात्रीच्या काळामध्ये या गोष्टी नक्की करा. कलश स्थापित करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापित करणे आवश्यक आहे. याला घटस्थापना असेही म्हणतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. सात्विक आहाराचा अवलंब करा. उपवास करण्यासाठी सात्विक अन्न खावे. फळे, दूध, साबुदाणा, गव्हाचे पीठ आणि खडे मीठ याचा वापर करावा. त्यानंतर देवतांचे नऊ रूपांची पूजा करा. दररोज देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा करा आणि आरती करा. त्यामुळे जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. श्वास ज्योत प्रज्वलित करा. नवरात्रीमध्ये श्वास ज्योत ज्योत तेवत ठेवणे शुभ मानले जाते. ते देवी दुर्गेच्या आशीर्वादाचा आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक आहे. कन्यापूजन करा. आठव्या दिवस नवव्या दिवशी लहान मुलींना घरी बोलवणे, त्यांना जेवण देणे आणि भेटवस्तू देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रातील हा सर्वात महत्त्वाची विधी मानली जाते. नवरात्रामध्ये काय करू नये? मांस, मद्य आणि तामसिक अन्न टाळा.
नवरात्री मांस, मद्य आणि तामसिक अन्न सेवन करू नये. यामुळे उपवास आणि पूजेचे पवित्र भंग होते. नखे, केस आणि दाढी कापणे. या दिवसामध्ये नखे, केस आणि दाढी कापणे किंवा दाढी करणे हे शुभ मानले जात नाही. हे पारंपरिकपणे उपवासाचे नियमाविरुद्ध आहे. राग आणि शिवीगाळ टाळा. उपवास करताना मन शांत ठेवावे. भांडणे, राग आणि शिवीगाळ यामुळे देवीच्या पूजेचे प्रभाव कमी होतो. कलश किंवा अखंड ज्योती. जर तुम्ही घरी कलश व्यवस्थित केला असेल आणि अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती एका बाजूला ठेवू नका. ती नेहमी सुरक्षित आणि पवित्र ठिकाणी ठेवा. तर चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि या सगळ्या याचं पालन करा आणि व्हिडिओमध्ये भेटू. चला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.